आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेकडून मी आलेलो आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था ही 1981 साली स्थापन झाली आणि मुख्य याचा उद्देश आहे की तणावमुक्त समाज आणि हिंसामुक्त समाज. आज प्रत्येकाला पहा काही ना काही तणाव आहे आणि ह्या तणावाचा परिणाम म्हणून माणूस लवकर म्हातारा होतोय, शरीरातील काही अवयव कमजोर होतात आणि तणावानेच माणसाचं आयुष्य पण आपण म्हणतो कमी होत चालले. मग ह्या तणावातून मुक्त होण्यासाठी गुरुदेवांनी एक खूप सुंदर एक सुदर्शन क्रिया म्हणून शोधून काढलेली आहे आणि त्याचा एक सुंदर कोर्स आहे हॅपीनेस प्रोग्राम, हा आपल्या गावात ठेवणार आहे. तर ह्याची माहिती मी तुमच्याशी सांगत आहे. तर पहा, जीवनात आपल्याला सगळ्यांना आनंदी राहायचे. आपल्या गावात जो प्रोग्राम होणार आहे त्याचं नाव आहे हॅपीनेस प्रोग्राम. हॅपीनेस म्हणजे काय? आनंदी राहण्याचा प्रोग्राम. जीवनात जे काही माणूस करतो सगळं कशासाठी करतो? आनंदी राहण्यासाठी. मुलांना चांगल्या शाळेत टाकतो, चांगलं घर बांधतो, चांगली गाडी घेतो. उद्देश काय? आनंदी होणं. पण बऱ्याच वेळा आनंदाचा तपास माणसाला सापडत नाही, आयुष्याचा प्रवास संपतो. तर हा 6 दिवसाचा कोर्स आहे. या 6 दिवसाच्या कोर्समध्ये तुम्हाला आनंदाच्या चाव्या दिली जातील आणि खरा आनंद कुठे आहे हे आपल्याला या कोर्समध्ये समजून जाईल. तर ह्या कोर्समध्ये काय शिकवतात? तर योगा, प्राणायाम, ध्यान, सूर्यनमस्कार, पद्मसाधना आणि क्रिया. हा 20 तासाचा कोर्स एक 2-5 मिनिटात सांगणं शक्य नाही, पण एक थोडक्यात आता ही सुदर्शन क्रिया काय असते याची माहिती सांगतो. पहा, आता जीवनात आपल्याला काय करायचे? मोठी मोठी कामं करायची, म्हणजे आपल्याला काय लागते? जास्त ऊर्जा लागते. ऊर्जा कशातून मिळते आपल्याला? जेवणातून पण मिळते, पाणी पिण्यातून मिळते आणि श्वासातून मिळत असते. पण दुर्दैवाने आपलं काय होतं, श्वासाकडे कधी कोणाचं लक्ष नाही. माणूस न जेवता किती दिवस जगू शकतो? कदाचित 1 महिना. पाणी न पिता कदाचित 1 आठवडा, पण श्वास न घेता काही मिनिट सुद्धा नाही. म्हणजे सगळ्यात जास्त ऊर्जा मिळते आपल्याला श्वासातून. मला एक सगळ्यात सोपा प्रश्न आहे तुम्हाला, एका मिनिटात आपण किती वेळा श्वास घेत आणि सोडत असू? किती? 72. अजून ते छातीचे ठोके असतात. खूप छान ताईंनी सांगितलं. अजून वेगळं उत्तर, एका मिनिटात किती श्वास घेतो? सगळ्यांनी सांगा, लोकशाही, सगळ्यांनी मतदान करायचं.
3.
किती?
2.
बरं ठीक आहे, मी कोर्समध्ये उत्तर सांगेल त्याचं, नाही तर मोजून पहा. तर मलाही माहित नव्हतं, कारण का जन्मल्यापासून जी गोष्ट आपण करतोय तिचं आपल्याला माहिती नाही, कारण आपल्या श्वासाकडे कधी लक्षच नसतं. आपल्याला जर कधी पहा श्वास चालू आहे कधी जाणवतं, जोरात पळालो, धाप लागली कीच आपल्याला जाणवतं श्वास आहे. एरवी आपल्या श्वासाकडे लक्ष नसतं. लहान बाळ श्वास कसं घेतं? बेंबीपासून. आपण कुठपर्यंत घेतो, इथपर्यंत घेतो की इथपर्यंत माहिती नाही. आपण आपल्या फुफ्फुसाचा फक्त 30% वापर करतो. आपण जेवतो किती? 2 किलो, 2.5 किलो. पाणी 3 लिटर, 4 लिटर. पण श्वास चालूच आहे. विज्ञान म्हणतं सर्वसामान्य माणूस 10,000 लिटर श्वास घेतो, पण आपल्याला मिळतोय किती?
30% म्हणजे 3000 लिटर. आणि राहिलेला हा जो 7000 कमी मिळतोय त्याच्यामुळे मग थकवा येणं, उत्साह नसणं, चिडचिडपणा आणि भविष्यात ह्याचं डिप्रेशन आणि ह्याचंच रूपांतर आजारात सुद्धा घडत असतं. तर हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये तुम्हाला सुदर्शन क्रिया शिकवली जाते. ह्या सुदर्शन क्रियेने तुमच्या प्रत्येक पेशीला जेवढा पाहिजे तेवढा ऑक्सिजन मिळतो आणि त्याच्यामुळे पहिला फायदा काय, माणसाची ऊर्जा वाढते, आरोग्य, शरीर निरोगी राहतं आणि चिडचिडपणा कमी होऊन जातो. म्हणजे जे काम तुम्हाला करायला कधी कधी 8 तास लागतं ते तुम्हाला आपोआप 6 तासात 4 तासात व्हायला सुरुवात होती आणि जे आजार आहेत ते आपोआप कमी होऊन जातात माणसाचे. दुसरा महत्वाचा फायदा, माणूस मानसिक लेवलला आनंदी राहतो आणि एकमेकांना स्वीकारायला शिकतो. आता मी सहज मनात विचार केला, म्हणजे श्वासाचा आणि मनाचा काही संबंध असतो का? आहे का संबंध? खूप जवळच आहे. मग एखादा माणूस रागावला, श्वास कसा चालतो? जोरात. एखादा माणूस उदासीन आहे, दुःखी आहे, श्वास कसा होतो? जड होतो, त्याला बसल्या जागी श्वास घ्यायला त्रास होतो, कारण पूर्ण श्वास तो घेऊ शकत नाही. आणि हेच जर माणूस आनंदी असला तर श्वास कसा चालतो? संथ आणि दीर्घ, स्मूथ चालतो. याचाच अर्थ काय, श्वास जर तुमचा संथ आणि दीर्घ चालला तर तुमच्या मनाची स्थिती कशी होत राहते? आनंदी राहते. सासूबाईंनी नाही ऐकलं, सुनबाईंनी नाही ऐकलं तरी माणूस कसा राहतो? आतून आनंदी राहतो. आणि प्रत्येक स्थितीत आनंदी राहिल्यामुळे माणूस जीवनाची खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची कला शिकून जातो. आणि ह्याच्यामुळे काय होतं की आपली ऊर्जा वाढते. ऊर्जा वाढल्यामुळे चिडचिड कमी होते. आज माणसाची चिडचिड का होती? ऊर्जा असती एवढी आणि काम असतं एवढं, पण ह्याच्यात काम तर कमी करू शकत नाही आजच्या काळात. आपली ऊर्जा जर वाढली तर माणूस प्रत्येक येणारी समस्या आपण आनंदाने स्वीकारायला लागतो. त्याच्यानंतर बौद्धिक लेवलला फायदा होतो, कळत कळत आर्थिक लेवलला सुद्धा मी अनेक जणांच्या प्रगती पाहिलेली आहे. तर अशा हा पद्धतीचा कोर्स आहे आपल्या गावात बऱ्याच दिवसापासून चालले. आमचे मित्र टस्कनी स्टेटमध्ये राहतात, धरमराज वाजे साहेब, आमच्या वडिलांचे ते वाळूमधून सहयोगी आहे. ते म्हणले आपल्या गावात ठेवू. इकडून मच्छिंद्र तिखे साहेब, अमितजी, सगळे मिळून म्हणले की गावाच्या विकासासाठी हा कोर्स आपल्या गावात ठेवा आणि आपल्या गावात एक छानपैकी सगळ्यांचा निरोगी राहावं. आणि गेल्या महिन्यात मच्छिंद्र भाऊंनी हा कोर्स केला, तर त्यांनी त्यांचा अनुभव सांगावा आणि नंतर शिरीषजींनी त्यांचा अनुभव सांगावा असं मी सांगतो.